मंडळी, देशभरातील शिवमंदिरांमध्ये एक गोष्ट अगदी सामान्य असते, ती म्हणजे शिवमंदिरातील नंदी. नंदी हे शिवाचं वाहन मानलं जातं. नंदीशिवाय शिवमंदिर ही कल्पनाच कुणी केली नसेल. मंदिर छोटं असो वा मोठं असो, शिवपिंडीसमोर नंदी विराजमान असतोच. मात्र महाराष्ट्रातील नाशिकमध्ये एक शिवमंदिर आहे ज्या शिवमंदिरात नंदी विराजमान असल्याचं दिसत नाही. ते मंदिर म्हणजे नाशिक शहरात गोदावरी जिथे दक्षिण वाहिनी झाली त्या रामकुंडासमोरच्या टेकडीवरचं श्री kapaleshwar mahadev mandir. या मंदिराविषयी आपण बोलणार आहोत, त्याच्या रहस्यांबद्दल जाणून घेणार आहोत. पण त्याआधी आपल्या Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. कपालेश्वर महादेव मंदिरात श्री विष्णूंनी स्वतः शिवपिंडीची स्थापना केली असल्याचं म्हटलं जातं. कपालेश्वर दर्शनातून बारा ज्योतिर्लिंग दर्शनाचं पुण्य लाभतं असंही मानलं जातं. कपालेश्वर अर्थात साक्षात शंकरांनी इथे निवास केल्याचा उल्लेख आख्यायिकांमध्ये आढळतो. Shravan महिना शिवपूजनासाठी अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. शंकरासमोर नंदी नसलेलं हे एकमेव मंदिर असावं अशी मान्यता आहे. नंदी नसल्याची आख्यायिका पुराणात आढळते. एकदा इंद्रसभा भरली होती, त्यावेळी सर्व देव सभेत उपस्थित होते. त्यावेळेसच ब्रह्मदेव आणि महेश यांच्यात वादविवाद झाला. त्यावेळी पाच तोंड असणाऱ्या ब्रह्मदेवांची चार तोंड ही वेद म्हणत होती, तर पाचवं तोंड हे निंदा करत असे. संतापलेल्या शंकराने ब्रह्मदेवाचं हे निंदणारं तोंड उडवलं. ते तोंड शंकराच्या हाताला चिकटून बसलं. त्यामुळे शंकराला ब्रह्महत्येचं पातक लागलं. त्या पापापासून मुक्तता मिळवण्यासाठी शंकर ब्रह्मांडभर फिरत होते. तेव्हा सोमेश्वर इथे त्यांना गाय आणि गोऱ्हा म्हणजेच नंदी एक ब्राह्मणाच्या दारात उभा असलेला दिसला. त्यांच्या संवादात गोऱ्हा म्हणाला की मी नाकात वेसण घालून घेणार नाही. उद्या तो ब्राह्मण मला वेसण घालायला आल्यावर मी त्याला मारणार हे नक्की. त्यावर त्या गायीने त्यास म्हटलं की तू हे केलंस तर तुला ब्रह्महत्येचं पातक लागेल. त्यावर नंदी म्हणाला की मला त्यावरचा उपाय माहीत आहे. दुसऱ्या दिवशी ब्राह्मण नंदीला वेसण घालायला आला. नंदीने त्याला शिंगाने हुसकले. त्यात त्या ब्राह्मणाला मृत्यू आला आणि नंदीचं शरीर हे काळं ठिक्कर पडलं. आता पुढे काय करायचं हे उत्सुकतेने पाहत शंकर त्या नंदीच्या मागे जाऊ लागले. त्यानंतर त्या नंदीने गोदावरीच्या पात्रात म्हणजेच जिथे रामकुंड आहे तिथे स्नान केलं. त्याबरोबर त्याचा मूळ रंग त्याला परत मिळाला. हे पाहून शंकरांनी सुद्धा त्रिवेणी संगमात स्नान केलं आणि हाताला चिकटलेल्या मस्तकापासून भगवान शंकरांची सुटका झाली. ही आख्यायिका सांगितली जाते. त्यावर शंकर त्या नंदीला म्हणाले, तुझ्यामुळे माझी ब्रह्महत्येतून सुटका झाली, त्यामुळे तुला माझ्यापुढे बसण्याची गरज नाही, तू माझ्या गुरुसमान आहेस, असं शंकराने नंदीस सांगितलं. त्यामुळे शंकरांच्या या मंदिरात नंदी नाही. जगातील हे असं एकमेव मंदिर आहे. तो नंदी रामकुंडात विसावला आहे असंही मानलं जातं.
मंडळी, प्रत्येक सोमवार, प्रदोष आणि महाशिवरात्रीच्या दिवशी कपालेश्वर मंदिरात महापूजा केली जाते. या पूजेला शंकर सर्व ग्रहांना आमंत्रित करतात. याच आख्यायिकेमुळे ग्रहदोष असणाऱ्या व्यक्ती किंवा ग्रहांची कृपाशीर्वाद मिळवण्यासाठी सुद्धा भाविक आवर्जून उपस्थित राहतात. अशा वेळेच्या पूजा तीर्थाने स्नान केल्यास त्वचारोग अथवा अन्य दोषांपासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. वर्षभरातला आणखी एक उत्सव म्हणजे हरिहर भेट. यावेळी कपालेश्वर मंदिरातून श्री शंकर तर सुंदर नारायण मंदिरातून श्री विष्णूंचा मुखवटा गोदावरी नदीवर आणतात. त्यांच्यावर अभिषेक केला जातो. त्यावेळी या स्थानावर मोठा उत्सव भरत असतो.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.